शेतकरी बांधवांनो, हा मी एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये आलो आहे आणि त्या शेतकऱ्याचं म्हणणं होतं की आमचा जो सौर कृषी पंप आहे तो खूपच कमी पाणी मारत आहे. पहिल्यांदा खूप जास्त पाणी मारायचा, पण आता खूप कमी पाणी मारत आहे. नेमकं त्याच्यामागं कारण काय? तर शेतकरी बांधवांनो, मी आज त्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये आलो आणि बघितलं तर ह्या ज्या सोलर प्लेट आहे त्या सोलर प्लेटावरती खूप सारा असा मळ बसलेला आहे, त्याच्यावरती घाण बसलेली आहे. इथे बघू शकता, आता याच्या इथं बघू शकता किती घाण त्याच्यावरती बसलेली आहे. आणि ही जी घाण जर तुम्ही धुवून नाही काढली तर तुमचा जो solar pump आहे तो कमी पाणी आणतो आणि जे सूर्यप्रकाश त्या प्लेटावरती पडतो त्या धुळीमुळे जेवढा सूर्यप्रकाश त्या प्लेटीला हवा असतो तेवढा सूर्यप्रकाश त्या प्लेटीला मिळत नाही. आणि कालांतराने जो आपलं आउटपुट व्होल्टेज आहे ते आउटपुट व्होल्टेज आपल्याला कमी मिळत असतं. त्याच्यामुळे आपला जो सौर कृषी पंप आहे तो आपल्याला कमी पाणी तिथे मिळत असतं. जवळपास आता जी हे जे स्ट्रक्चर तुम्ही बघत आहात, हे स्ट्रक्चर हे 3 HPचं स्ट्रक्चर आहे. आणि 3 HPचं स्ट्रक्चर म्हणलं की जी आपली मोटर आहे ती मोटर जवळपास 3000 RPM पर्यंत ही मोटर आपली RPM घेत असते. आणि आता जर बघितलं सध्या ही मोटर फक्त 2500 RPM घेत आहे. जवळपास 500 RPMनी कमी मोटर इथे बिंगत आहे. त्याच्यामुळे काय होतं, ही जी प्लेट आहे तर त्या प्लेटवरती खूप सारा मळ साचलेला आहे आणि हा मळ एकदा पाण्याने धुवून काढायचा आहे. इथे बघू शकता किती मळ इथे दिसत आहे. आणि हा जो प्लेटा धुत असताना एकदा काय करायचं आहे, सर्वात प्रथम याच्यावरती जे पाणी आहे ते पाणी एकदा तुम्ही मारून घ्यायचं आहे. आणि पाण्याने धुवून काढल्यानंतर एका बकेटमध्ये तुम्हाला 2 शॅम्पू पुड्या काढायच्या आहेत. आणि शॅम्पू पुड्या काढल्या की आपण आपल्या घरामधले जशी फरशी आपण पुशीत असतो तशा पद्धतीने आपण या सोलर प्लेटाला पुसून काढायचं आहे. एका आता जे काही वेळेस काय होतं, खूप त्या हाईटवरती आपला हात पुरत नाही, तर काय होतं, एका काठी घ्यायची आणि त्या काठीला सुती फडकं बांधायचं आणि त्या सुती फडक्याने व्यवस्थितरित्या जी प्लेट आहे ती प्लेट पुसून घ्यायची आहे, जेणेकरून जे मळ आहे तो मळ सोलर प्लेटवरचा संपूर्ण तिथे निघून जाणार आहे. तर काही शेतकरी काय करतात, नुसतं पाणी मारतात, त्या प्लेटाला पाणी मारून काही होत नाही. तर पाणी जर मारलं तर जो धुळीचा लेअर आहे तो तसाच राहतो. आपण जशी घरामध्ये फरशी पुसतो त्याच पद्धतीने आपल्याला हे सोलर प्लेटात धुवून काढायचे आहे, जेणेकरून आपला जो पंप आहे तो पंप व्यवस्थितरित्या पाणी मारेल. त्याचप्रमाणे आणखीन एक कारण शेतकरी मित्रांनो, आणखीन एक कारण त्याच्यामध्ये असू शकतं की जो तुमचा सौर कृषी पंप आहे, काय वेळेस काय होतं, तुमचा बोरमध्ये किंवा विहिरीमध्ये सौर कृषी पंप असतो आणि उन्हाळा लागला की आपला जो सौर कृषी त्या बोरवेलमधलं पाणी कमी कमी होत जातं. आणि काय वेळेस काय होतं, जे बोरवेल आहे किंवा विहीर आहे त्या बोरवेल किंवा विहीरमधलं जे घाण वगैरे असते किंवा जे मोटर आपले जर गाळ वगैरे ओढवला, खडे बिडे ओढवले तर काय होतं, जो पंप आहे तो पंप आपला म्हणावा असा बिंगत नाही किंवा त्या पंपामध्ये हेडमध्ये तुमचे जे खडे वगैरे माती वगैरे अडते आणि म्हणावा असा पंप आपल्याला तिथे बिंगत नाही, त्याच्यामुळे सुद्धा ते RPM वगैरे जास्त मोटर आपली घेत नाही, त्याच्यामुळे सुद्धा तुमचं सोलर पंपचं पाणी कमी मिळू शकतो. तर शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीने जर तुम्ही या दोन गोष्टीची काळजी जर घेतली तर तुमचा सौर कृषी पंप आहे चांगल्या पद्धतीने का तुम्हाला पाणी देऊ शकतो. तर शेतकरी बांधवांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोलर संबंधी तुम्हाला कुठली जर अडचण येत असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही किंवा कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आपल्या तुमच्या काही समस्या असतील तर ते विचारू शकता, त्याचं उत्तर देण्याचा नक्की आपण प्रयत्न करू. भेटूया एका अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.